Nagpur सक्करदरा पोलिसांनी एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केला आहे. मोठा ताजबाग परिसरातील शहनशाह चौकातून चोरीला गेलेला ई-रिक्षा पोलिसांनी काही तासातच वाठोडा परिसरातून हस्तगत केला. या प्रकरणी पोलिसांनी हाफिज खान हमीद खान नावाच्या एका आरोपीला अटक केली आहे, तर त्याचा साथीदार अद्याप फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 24 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास सक्करदरा पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की चोरीला गेलेला ई-रिक्षा वाठोडा परिसरातून सिबोस्कायसिस कॉलेजजवळून वस्तीमध्ये आहे. या माहितीच्या आधारे रात्रपाळी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण वाळके यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक MM ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. शोध मोहिमेदरम्यान पोलिसांनी एका पत्राच्या घरातून आरोपी हाफिज खान याला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याने धक्कादायक खुलासा केला. त्याने आपल्या साथीदार नानासोबत मिळून हा ई-रिक्षा चोरल्याचे कबूल केले. एवढंच नाही तर इलेक्ट्रिक कटरच्या मदतीने रिक्षाचे तुकडे करून ते घराजवळील एका तुंबलेल्या पाण्याच्या डबक्यात टाकले होते. पोलिसांनी तो मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपी नानाचा शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अजित कुमार बनकर करीत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस उपायुक्त रश्मिता राव, सहाय्यक पोलीस आयुक्त नरेंद्र हिवरे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक MM ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.